आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता: Car Craft Services Private Limited, plot number 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा.
असलेले अन्य सर्व प्रमुख मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व शासनाचे विविध पदाधिकारी, प्रतिनिधी, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्र, आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्र शासनाच्या वतीने, सांस्कृतिक विभागाच्या वतीने आणि आमच्या जिल्हा प्रशासनाच्या वतीने हा सांस्कृतिक कार्यक्रम व नाट्य व सांस्कृतिक कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. काल असाच एक कार्यक्रम कणकवलीमध्ये घेतला गेला आणि आज हा कार्यक्रम इथे सावंतवाडीमध्ये होतो आहे. आमच्या ह्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या नंतर सांस्कृतिक कार्यक्रम, नाटक आणि हे सगळे चांगले उपक्रम आमचे अनिल कदमजी आणि त्यांच्या सर्व सहकारी कलाकारांच्या वतीने इथे आयोजित केलेले आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण सगळेजण इथे ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलो तरी ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला सगळ्यांना एक ओळख दिली, हिंदवी स्वराज्याची संस्थापक, म्हणजे आपण सगळ्या जणांनी जर त्यांचा इतिहास ऐकलाय, वाचलाय, अभ्यास केलाय की ज्यावेळी इस्लामिक आक्रमण आपल्या इथे होत होतं, असंख्य आपली मंदिरं तोडली जात होती, माता भगिनींची आबरू लुटली जात होती, तेव्हा स्वराज्याची स्थापना करून हिंदवी स्वराज म्हणजे हिंदू समाजाचं संरक्षण करण्यासाठी छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली. स्वराज्य म्हणजे रयतेचं राज्य, म्हणजे रयतेच्या मनात असलेल्या प्रत्येक स्वप्न, आकांक्षा आणि अपेक्षा पूर्ण करण्याचा जे राज्य म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. आज असंख्य वर्ष झाल्यानंतर पण आज शिवजयंतीच्या निमित्ताने जेव्हा आपण महाराजांच्या या जयंतीच्या निमित्ताने जेव्हा एकत्र येतो तेव्हा आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये महाराजांबद्दल आदर आणि कुतूहलित भावना.
की एका महापुरुषाने जे काय आपल्यासाठी जो लढा दिला, आपल्याला एक ओळख दिली, आज हिंदू धर्मासाठी जे काय योगदान त्यांनी दिलेलं आहे, मला वाटतं वर्षानुवर्ष आज आपण हिंदू म्हणून जे काय आज श्वास घेतोय ते फक्त हे सगळं श्रेय छत्रपती शिवाजी महाराजांनाच आपण दिलं पाहिजे असं मानणारा क्वचित नाही, असं मानणारा क्वचित. कारण का जो काही इतिहास त्यांनी घडवला, ज्या काही घटना आपल्या कानावर येतात त्यामुळे एक असामान्य असं प्रवाहाविरुद्ध जाऊन, म्हणजे महाराजांच्या कधी कधी सैन्याची संख्या बघितल्यानंतर आणि समोर मुघलांची संख्या बघितल्यानंतर महाराजांनी कुठल्या पद्धतीने तो इतिहास घडवला असेल, शक्य केलं असेल, ते ऐकून आपण सगळेजण थक्क राहतो. सगळ्या बाबतीमध्ये आपले महाराज त्यांनी वेगळ्या बाबतीत एक आदर्श घडवलेला आहे. म्हणजे युद्धनीती असो किंवा एकंदरीत प्रशासन चालवण्याच्या पद्धती असो, रयतेला न्याय देण्याची पद्धत असो, सगळ्या बाबतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांच्या समोर एक वेगळा आदर्श घडवलेला आहे. रयतेचं राज्य जे आपण म्हणतो, म्हणजे रयतेच्या मनामध्ये जे काही अपेक्षा आहेत त्याला नेहमी प्राधान्य द्यायचं, त्याला ते पहिले प्रश्न सोडवायचे. रयतेला वाटलं पाहिजे की हे राज्य हे माझं आहे, आमचं आहे, ही भावना तयार करणं हे एक स्वराज्य म्हणून एक वेगळी ओळख छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच आपल्याला मिळाली. आणि म्हणून आपण सगळेजण, जिल्ह्यातले प्रशासकीय अधिकारी असो, लोकप्रतिनिधी असो, कार्यकर्ते असो किंवा समाजामध्ये विविध घटकामध्ये काम करणारे जे काही नागरिक असो, त्या प्रत्येकाने आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक वेगळी प्रेरणा घेऊन काहीतरी जे काय आपण व्यासपीठावर बघणार आहोत त्यातून दोन विचार डोक्यात घेऊन आपण आपल्या आपल्या दिशेने घराकडे वाटचाल करायला पाहिजे. शेवटी आजचा हा कार्यक्रम राज्य शासन म्हणून आपण जयंतीच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना का एकत्र करायला ठरवलं असेल त्याचा विचार आपण करायला हवा. आज हा शासकीय महाराष्ट्र सरकारच्या वतीने घेतलेला हा कार्यक्रम महाराष्ट्र सरकार म्हणून, महायुतीचं सरकार म्हणून छत्रपती शिवरायांच्या विचारांवर चालणारं आमचं राज्य आहे आणि जे जे महाराजांना अपेक्षित होतं ते सगळ्या गोष्टी त्या मार्गावर चालण्याचं काम आमचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब अतिशय प्रभावी पद्धतीने करतायत, हे मी आवर्जून या निमित्ताने मी उल्लेख करतो. असंख्य महत्त्वाचे निर्णय ते गेल्या 1 ते 1.25 वर्षामध्ये घेत असताना आपल्याला दिसलेले आहे. आणि म्हणून आजच्या प्रसंगी आपण सगळेजण जयंतीच्या निमित्ताने एकत्र आलो असलो तरी आपल्या राजाकडे पाहत असताना त्यांच्या बाबतीमध्ये दोन गोष्टी ऐकत असताना आपण मावळे म्हणून, त्यांच्या विचारांवर चालणारे अनुयायी म्हणून आपण नेहमी एक लक्षात घेतलं पाहिजे की ह्या मातीबद्दल त्यांची जे काय त्यांनी योगदान दिले, मातीसाठी जे काय त्यांनी योगदान दिलंय, जे काय प्रेरणा त्यांनी आपल्याला दिली आहे, आज महाराष्ट्रात काय देशात किंवा जगामध्ये एक असा व्यक्ती नाही ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज ऐकल्यानंतर तो जय करत नाही, असा एकही व्यक्ती तुम्हाला जगामध्ये कधी दिसणार नाही. लगेच छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं तर लहानातला लहान मुलगा लगेच हात वरती करतो आणि जय म्हणतो. हेच माझ्या राजाच्या बाबतीबद्दल आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असलेली भावना आहे. आणि म्हणून ह्या निमित्ताने मी आमच्या जिल्हा प्रशासनाचं कौतुक निश्चित पद्धतीने करेन. अतिशय चांगलं नियोजन काल कणकवलीमध्ये पाहायला मिळालं, आज ह्या सावंतवाडी डिव्हिजनच्या माध्यमातून पाहायला मिळालं. आमच्या जिल्हाधिकारी मॅडम असतील आणि त्यांच्या नेतृत्वात आलेले सगळे असले आमचे अधिकारी अतिशय नियोजनबद्ध, जे काय आदेश वरतून आलेले आहेत, जयंतीचा कार्यक्रम कसा झाला पाहिजे, तो कसा शिस्तबद्ध झाला पाहिजे, त्या बाबतीत ते सगळे तंतोतंत गोष्टी पाळल्या गेलेल्या आहेत. आपण सगळेजण नागरिक म्हणून ज्या काही महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही आपल्यासमोर आणू पाहतोय, आपण निश्चित पद्धतीने त्याच्यात प्रेरणा घ्याल अशी अपेक्षा आवर्जून या निमित्ताने व्यक्त करतो. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी असेन, आमचे दीपक केसरकर साहेब असतील किंवा प्रशासन म्हणून जे जे नेतृत्व करतायत, आम्ही सगळेजण आपल्याला विश्वास देतो की आमच्या कारभारामध्ये, आमच्या निर्णय प्रक्रियेमध्ये तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असलेलं स्वराज्याचं प्रतिबिंब निश्चित पद्धतीने दिसेल, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देणार आहे. जे काय रयतेचं राज्य म्हणून महाराजांना अपेक्षित होतं ते सगळ्या त्या पद्धतीचं वातावरण आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निश्चित पद्धतीने आपल्याला अनुभवायला भेटेल असा विश्वास जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी आपल्याला देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या वाजवा.